श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे गुरुवार आणि आज आलेली आहे आषाढी दीप अमावस्या. तर बघा, ही जी अमावस्या आहे तर ती अतिशय महत्त्वाची असते. तर बघा, प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा, चतुर्थी, अमावस्या, एकादशी या काही तिथी आहेत तर त्या येत असतात. परंतु प्रत्येक अमावस्येचं, पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या ही येत असते आणि अमावस्या जी आहे तर ती माता लक्ष्मीला समर्पित असते. त्यासोबतच आपल्या पितरांनासुद्धा समर्पित असते. या दिवशी जर आपल्या पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपण काही जर उपाय केले, त्यांची सेवा केली तर आपले पितृ हे आपल्यावरती प्रसन्न होत असतात. आणि म्हणूनच आपल्याला आज आषाढी दीप अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी आपल्या घरातून अशी एक वस्तू ही जी आहे तर ती बाहेर फेकायची आहे. यामुळं आपली सर्व करणी बाधा, सर्व दोष, पितृदोष असेल आपल्या घराला लागलेला, आपल्या घरामध्ये जेवढी पण नकारात्मकता असेल, आपल्या घरातील व्यक्ती जे आहे तर ते सतत आजारी पडत असतील, तर हे जे संपूर्ण अडचणी ज्या आहेत तर त्या कायमच्या नष्ट होणार आहेत. पुढील 7 पिढ्यांचा पितृदोष हा तुमचा नष्ट होणार आहे. असा हा अतिशय साधा सोपा उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. त्यामुळे तुम्ही कुठेही व्हिडिओ स्किप न करता पहा, म्हणजे तुम्हाला याविषयीची संपूर्ण माहिती मिळून जाईल. चला तर मग अशा सुंदर व्हिडिओला सुरुवात करूया. आज दीपा अमावस्या आहे, त्यामुळं आपण आपल्या देवघरातील देवांची पूजा केलेली असेल. उद्यापासून श्रावण महिन्याची सुरुवात होत आहे. पवित्र अशा श्रावण महिना हा शुक्रवारपासून सुरू होत आहे आणि म्हणूनच आज आपल्याला आपल्या देवघरामधील देवांची स्वच्छता करायची आहे, देवघर स्वच्छ करायचं आहे, आपल्या देवांची नित्य देवपूजा जी आहे तर ती करून घ्यायची आहे. आपल्या देवघरामध्ये धूप, दीप, अगरबत्ती लावून घ्यायची आहे. विशेष करून आज संध्याकाळी दिव्यांची पूजा केली जाते, आपल्या मुलांचं औक्षण केलं जातं. तर बघा, त्यासोबतच आपल्याला आपल्या घराला लागलेली नजरबाधा असेल, नजरदोष असेल तर तो दूर करण्यासाठी हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आपली मुलं जी बघा आहे तर त्यांच्या अभ्यासात प्रगती होत नसेल, सारखी चिडचिड करतात किंवा नवरा बायकोचं पटत नसेल, सतत छोट्या छोट्या कारणांवरून नवरा बायकोमध्ये भांडणे होत असतील, वादविवाद होत असतील, तर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर बघा, हा उपाय तुम्हाला संध्याकाळी 6 नंतर न करायचा आहे. आपल्या देवघरामध्ये दिवा हा लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे.
त्यानंतर आपण हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक लिंबू लागणार आहे. एक लिंबू, तुरटीचा एक छोटा खडा आणि त्यासोबतच आपल्याला काळी मोहरी जी आहे तर ती घ्यायची आहे. या सर्व वस्तू तुम्हाला काळ्या कापडामध्ये बांधून घ्यायच्या आहेत. तर बघा, या काळ्या कापडामध्ये बांधत असताना याला आपल्याला 3 गाठी द्यायच्या आहेत. 3 गाठी देऊन ही जी पोटली आहे तर ती तुम्हाला तयार करून घ्यायची आहे. यानंतर ना आपल्या घरातील सर्व व्यक्तींना पाटावर बसवायचं आहे आणि आपण त्यांच्या डोक्यापासून पायापर्यंत ही जी पोटली आहे तर 3 वेळा उतरवून घ्यायची आहे. अशी प्रत्येक घरातील म्हणजे जेवढ्या पण व्यक्ती असतील तुमच्या घरामध्ये, जेवढी मुलं असतील तर तेवढ्यांवरून उतरवून घ्यायचे आहे. आता हा जो उपाय आहे तर तो तुम्ही अगदी लहानातील लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत करू शकता. यानंतर ना सर्वात शेवटी तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या मुख्य दरवाजा बाहेर यायचं आहे आणि नंतर ना तुमच्या मुख्य दरवाजावरून ही जी पोटली आहे तर 3 वेळा उतरवून घ्यायची आहे. म्हणजे वरती चौकटीपासून खाली जो उंबरठा आहे तर त्या पद्धतीनं तुम्हाला वरून खाली उतरवून घ्यायची आहे. आणि नंतर न तुम्हाला ही जी पोटली आहे तर ती घरापासून लांब दूरवर नेऊन टाकायची आहे. तर बघा, ही जी पोटली आहे तर ती टाकताना तुम्हाला काळजी घ्यायची आहे की घरात म्हणजे आसपास असणाऱ्या लोकांना याचा त्रास होणार नाही किंवा सुनसान जागेवरती टाका, तिथे जिथे कोणी जाणार नाही, याला कोणाच्या पायाचा स्पर्श होणार नाही, या पद्धतीनं तुम्हाला टाकायचे आहे. किंवा एखादा जमिनीमध्ये खड्डा घेऊन पुरून जरी टाकली तरीही चालेल. तर अशा पद्धतीनं तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर बघा, लिंबू हे जे आहे तर ते नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करतं. तुरटी देखील आपल्या घरातील सर्व नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करत असते आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. यामुळे तुमच्या घरातील सर्व अडचणी, नकारात्मकता, आजारपण कायमचं नष्ट होऊन तुमच्या घरातील जो 7 पिढ्यांचा पितृदोष तुम्हाला लागलेला आहे तर तो नष्ट होऊन तुमच्या घराची अगदी भरभराट होईल. तर प्रत्येकानं आवर्जून तुमच्या घरातून संध्याकाळी ही एक वस्तू बाहेर टाका, याचा तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना माझा श्री स्वामी समर्थ.